श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या या चॅनलवरती. स्वामी माऊली तुमचे सर्वांचे कल्याण करो हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, भेटत चला, अनेकांना पण नातीही मर्यादित ठेवा व भेटी पण मर्यादित ठेवा, कारण अनेक भेटी या फक्त गरजेपोटी असतात. म्हणून अशा गरजेसाठीच्या भेटीला वेळच देऊ नका. ज्यांना खरंच आपली गरज आहे आणि ती व्यक्ती आपली आहे हे समजूनच भेट घ्या व त्यांना जपा, म्हणजे येणाऱ्या काळात ते तुम्हाला स्वतःपेक्षा जास्त जपतील. भेट हीच खरी नाते टिकवण्याची चावी आहे. भेट ही अनपेक्षित असते, ती कधी माहीत असून होते तर कधी माहीत नसताना होते, पण भेट ही होतेच. भेटीला काही बंधन नसतात, कारण ज्यांना आपल्याला खरंच भेटायचे असते ते कधीच आपल्याशी होणारी भेट टाळत नाहीत. खरंच काही भेटी या आनंददायक असतात तर काही दुःखदायक, पण भेटीमुळे आपलेपणा वाढतो आणि नात्यातील प्रेम पराकोटीला जातं. म्हणून वेळातला वेळ काढून आपल्या प्रिय व्यक्तीला कधीतरी भेटत चला, जेणेकरून त्यांच्यातील आणि तुमच्यातील दुरावा हा वाढणार नाही. तुम्ही भेटत चला, नक्कीच तुम्हाला आनंद भेटेल. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. रामायणामध्ये शबरीविषयी आपण ऐकलंच आहे, पण तुम्हाला माहीत आहे का की शबरी नक्की कोण होती आणि जिला श्रीरामान यांनी दर्शन दिले होते? रामायणामध्ये वनवासादरम्यान जेव्हा रावण माता सीतेचे हरण करून घेऊन गेला होता, तेव्हा माता सीतेला शोधत असताना भगवान श्रीराम शबरीला भेटले होते. पण शबरीची कथा आज जाणून घेण्यापूर्वी हे जाणून घेणे खूप गरजेचे आहे की माता शबरी पूर्वजन्मी कोण होती आणि कोणाचा अवतार होती. पद्मपुराणातील एका कथेनुसार शबरी तिच्या पूर्वजन्मामध्ये एक अप्सरा होती, जी देवराज इंद्राच्या दरबारामध्ये नृत्य करत असे. एकदा स्वर्गामध्ये इंद्राचा दरबार सुरू असताना आणि सगळ्या नृत्यांगना नृत्य करीत असताना त्याचवेळी भगवान श्री विष्णूंचे दरबारामध्ये आगमन झाले. देवराज इंद्रांनी स्वतः भगवान विष्णूंचे स्वागत केले होते आणि त्यांना सन्मानाने, मान सन्मानाने त्यांना आसनावरती बसवले होते. नृत्य करणाऱ्या अप्सरांमधील एक अप्सरा भगवान विष्णूंच्या रूपावर मोहित झाली आणि भगवान विष्णूंना पाहत पाहत ती नृत्य करायचं विसरून गेली. यावर देवराज इंद्र नाराज होऊन त्या अप्सरेला मृत्यू लोकांमध्ये त्यांनी जाण्याचा शाप दिलेला. पण त्या अप्सराने देवराज इंद्रांना विनंती केली की ती फक्त तिचे प्रभू हरी यांनाच पाहत होती, ती फक्त त्यांचे दर्शन घेत होती आणि दर्शन करता करता ती इतकी हरवून गेली होती की तिला नृत्य करायचे हे आहे हे भानच राहिले नाही.
तेव्हा देवराज इंद्र तिला म्हणाले की त्रेतायुगाच्या चौथ्या चरणामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांचा अवतार घेतील, तेव्हा त्यांच्या त्या अवताराचे दर्शन घेऊनच तुला तुझ्या शापातून मुक्ती मिळेल. असं म्हणतात की देवराज इंद्राच्या त्या शापामुळे त्या अप्सराचा जन्म एका राणीच्या रूपामध्ये झाला, जिचे नाव परमहंसी होते. ती राजा ऋतुध्वजची पत्नी बनली. एकदा राजा आणि राणी कुंभमेळ्यामध्ये गेले असता कुंभमेळ्यामध्ये राणी परमहंसीने तिच्यासाठी बनवलेल्या घाटावर स्नान केल्यानंतर जवळच ऋषीमुनींना यज्ञ हवन करताना पाहिले. तिने राजाला ऋषीमुनींच्या बरोबर बसून हवन करण्याची परवानगी मागितली. तेव्हा राजा म्हणाला की आपण सामान्य जनता नाही, तर आपण राजा राणी आहोत. आपल्या सुद्धा मर्यादा असतात आणि आपण असं सामान्य जनतेमध्ये बसू शकत नाही. हे ऐकून राणी परमहंसीला खूप दुःख झाले आणि त्या रात्री त्रिवेणी घाटावर जाऊन ती रडू लागली. तिने भगवान विष्णूंना प्रार्थना केली की पुढच्या जन्मी तिला ना सुंदर ना राणी बनवावं, तिला एक सर्वसामान्य एक स्त्री बनवावं. एवढे बोलून तिने गंगा मातेला प्रार्थना केली की गंगा मातेने तिला तिच्यामध्ये स्थान द्यावे. तिने गंगेमध्ये समाधी घेतली. त्यानंतर राणी परमहंसीचा जन्म एका भील जातीमध्ये काबिल्याच्या प्रमुखांच्या घरी झाला आणि तिच्या आईने तिचं नाव इंदुमती आणि वडिलांचे नाव अज होते. शबरी लहानपणापासूनच बुद्धिमान तेजस्वी होती. तिला पशुपक्ष्यांची भाषा समजत होती आणि पक्ष्यांप्रती तिच्या मनामध्ये दयाभाव होता. जेव्हा शबरी हळूहळू मोठी होऊ लागली तेव्हा तिचे वडील आणि तिची आई यांनी तिच्या विवाहाची तयारी केली आणि खूप तिच्या विवाहासाठी सगळ्या पशुपक्ष्यांना एकत्रित केले. जेव्हा शबरीने तिच्या आईला विचारले की एवढ्या थाटामाटात माझं लग्न का, तू एवढ्या सगळ्या पशुपक्ष्यांना का एकत्र केले आहेस, तेव्हा तिच्या आईने सांगितले की तुझ्या विवाहाच्या दिवशी या पशुपक्ष्यांपासूनच आपल्याला भोजन द्यायचे आहे. ह्या पशुपक्षापासूनच भोजन बनवले जाणार आहे. हे ऐकून शबरीला खूप दुःख झाले, वाईट वाटले, खूप रडायला आले. तिने विचार केला की फक्त माझ्या विवाहासाठी एवढ्या सगळ्या पशुपक्ष्यांना मारले जाणार, मग मी विवाहच का करायचा, मी विवाहच करणार नाही. आणि विवाहाच्या एक दिवस आधीच शबरीने सगळ्या पशुपक्ष्यांना मुक्त केले आणि भीती वाटल्यामुळे घरातून पळून गेली. पळून जाऊन शबरी ऋषी मुख पर्वत यांच्या जवळ गेली. तिने 10,000 ऋषींचा आश्रम पाहिला. शबरी भील जातीची होती, त्यामुळे ती ऋषींपासून लपून राहून त्यांची सेवा करत असे. त्यांच्या आश्रमामध्ये साफसफाई करू लागली आणि यज्ञासाठी लागणारी लाकडं सुद्धा ती गोळा करू लागली.
पण आश्रमातील ऋषी आश्चर्यचकित होते की त्यांची सगळी कामे कोण करत आहे. आणि एक दिवस ऋषींनी शबरीला पकडले आणि जेव्हा ऋषींना समजले की शबरी भील जातीची आहे तेव्हा त्यांनी शबरीला आश्रमातून हाकलून दिले. तेव्हा मातंग ऋषींनी शबरीला मुलगी मानून तिला त्यांच्या झोपडीत राहण्याची परवानगी दिली. जेव्हा मातंग ऋषी त्यांचा देह त्याग करीत होते तेव्हा त्यांनी शबरीला बोलावले आणि तिला सांगितले, आता माझा देह त्याग करणार आहे मी, पण तू आता भगवान श्रीरामांचे भजन कर. तेव्हा शबरीने मातंग ऋषींना विचारले, हे श्रीराम कोण आहेत, ते मला कसे भेटतील? तेव्हा मातंग ऋषी म्हणाले, श्रीराम स्वतः तुझ्या झोपडीमध्ये येतील आणि तुझा उद्धार करतील. त्यानंतर शबरी रोज भगवान श्रीरामांची वाट पाहत असे, रोज त्यांच्या नामाचे जप करत असे, रस्त्यामध्ये त्यांच्यासाठी फुले टाकून ठेवत असे आणि भगवान श्रीरामांसाठी बोरं तोडून आणत असे, कारण की जंगलामध्ये दुसरे काही खाण्यासाठी नसे. जेव्हा एक दिवस शबरी भगवान श्रीरामांसाठी चाखून गोड बोरं गोळा करत होती तेव्हा भगवान श्रीराम तिच्या झोपडीमध्ये आले आणि शबरीने त्यांना पाहताच भगवान श्रीरामांना ओळखले आणि त्यांचा आदर सत्कार करून त्यांना प्रेमाने चाखून उष्टी केलेली गोड बोरं खाऊ घातली. शबरीच्या या निर्मळ भक्तीने प्रसन्न होऊन भगवान श्रीरामांनी तिला त्यांचे दर्शन दिले आणि मोक्ष देऊन तिला पहिल्या पूर्वीच्या जन्मामध्ये मिळालेल्या शापापासून मुक्ती केली. हीच होती माता शबरीची कहाणी, तिच्या अवताराची कहाणी. कशा प्रकारे देवराज इंद्रांच्या स्वर्गातील एक अप्सरा जी देवराज इंद्रांच्या शापामुळे शबरी होऊन तिला आयुष्य घालवावे लागले आणि संपूर्ण आयुष्य तिने कशा प्रकारे भगवान विष्णूंचा अवतार म्हणजेच श्रीरामांनी त्यांच्या हाताने शबरीचा उद्धार केला. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आपली इच्छा जर चांगली असेल, आपले स्वप्न जर चांगले असेल किंवा आपला हेतू जर चांगला असेल तर नक्कीच आपल्याला आपल्याला आयुष्यात पाहिजे ते मिळत असते. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्रीराम जय राम जय जय राम असे टाईप करायला देखील तुम्ही विसरू नका. देव म्हणतात, बाळा तू हार मानू नकोस, तू वाईट कृत्य करू नकोस, तू माझा चांगला भक्त आहेस बाळा, मला माहीत आहे तू माझ्यावरती खूप प्रेम करतोस, पण बाळा कोणासमोरही तू इतकं झुकू नकोस की तुला दुःख आणि यातनाच भोगावे लागतील. तेव्हा तुला एकच मी गोष्ट सांगतो, तू फक्त सत्कर्म कर, माझे नामस्मरण कर. होय बाळा, प्रामाणिक लोक नेहमी धोका खातात, कारण ते चुकीच्या लोकांवरती मनापासून भरवसा ठेवत असतात.
काळजी करू नका, सगळं जग तुमच्या विरुद्ध गेलं तरी फक्त त्या रस्त्यावर तुम्ही चालत राहा जो खरा आहे आणि स्वच्छ आहे. नेहमी घाबरण्यापेक्षा हे चांगलं आहे की एकदाच अडचणींचा सामना करून त्यांना सामोरे जा आणि त्यातून तुम्ही यशाच्या दिशेने मार्ग तुम्ही निवडा. नेहमी घाबरण्यापेक्षा तुम्ही फक्त स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. कोणाचाही साधा स्वभाव त्याची कमजोरी नसते, त्याचे ते संस्कार असतात आणि लोक त्याची कमजोरी समजून त्याचा गैरफायदा घेत असतात. देव ना कागद ठेवतो ना पुस्तक, पण तरीही तो सगळ्या जगाचा हिशोब ठेवतच असतो. आज जरी तुम्हाला वाटत असेल की मी सर्व काही ते करत आहे, चुकीचं असून सुद्धा माझं योग्य आहे, पण हे चुकीचं आहे बाळा. कधी कधी कमीपणा घेतल्यामुळे नातं मनापासून जोडलं जात असेल तर कमीपणा घ्या, पण प्रत्येक वेळी तुम्हालाच कमीपणा घ्यावा लागत असेल तर तुम्ही तिथेच थांबा. जेव्हाही कोणावर प्रेम कराल तेव्हा ही अपेक्षा ठेवू नका की तो सुद्धा तुमच्यावर तेवढ्याच मनापासून प्रेम करेल. तुमच्याजवळ असं स्वप्न नक्की असलं पाहिजे ज्याच्यासाठी तुम्ही सकाळ होण्याची वाट पाहत असाल. मनामध्ये कोणाविषयी तिरस्कार ठेवू नका, कारण ज्या मनामध्ये तिरस्कार असतो त्या मनामध्ये देव राहत नाही. देवाची प्राप्ती करायची असेल तर मनामध्ये सकारात्मक भाव ठेवा. दुःखी मन पाण्याने भरलेल्या ग्लासाप्रमाणे असते. छोटीशी ठेच लागली तरीही अश्रू बाहेर येत असतात. त्यामुळे तुम्ही सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, दुःखी राहू नका. जर तुम्ही शिकायला तयार नसाल तर तुमची मदत कोणीही करू शकणार नाही, पण तुम्ही शिकण्यासाठी तयार असाल तर तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. स्वतः स्वामी महाराज तुमच्या दिशेने येणार आहे, कारण की तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवून त्यांच्या दिशेने तुम्ही एक पाऊल चालला आहात. जीवनसाथी सुंदर नाही तर कदर करणारा असला पाहिजे. आयुष्यात कशाचीच कमी पडत नाही. नातं मनापासून असलं पाहिजे, शब्दांचं नाही. नाराजी शब्दांची असली पाहिजे, मनात नाही. आयुष्यामध्ये पश्चाताप करणं सोडून द्या. काहीतरी असं करा की लोक तुम्हाला सोडून दिल्यामुळेच पश्चाताप करतील आणि नक्कीच त्यांना पश्चाताप होणार, कारण तुमच्या आयुष्यात स्वामी महाराजांची एंट्री झालेली आहे. अशा व्यक्तींची नेहमीच कदर करा जो तुम्ही त्याच्याबरोबर वाईट वागून सुद्धा तुमची नेहमी कदर करत आहे. जेव्हा नातं नवीन असतं तेव्हा लोक बोलण्यासाठी कारण शोधतात आणि जेव्हा तेच नातं जुनं होतं तेव्हा न बोलण्याची कारणे शोधत असतात. ध्येयापासून भटकवतात बऱ्याचदा बरेच लोक आपल्याला. प्रत्येकाला रस्ता विचारणं चांगलं नाही. आपल्या आयुष्याचा रस्ता आपणच ठरवायचा असतो.
माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांवरती तुम्ही विश्वास ठेवा. तुम्हाला आयुष्यात प्रत्येक रस्ते योग्य दिशेने योग्य वळणावरती घेऊन जाणार. ती फक्त आपली स्वामी माऊली. स्वामी माऊली आपल्या प्रिय भक्तांची साथ कधीच सोडत नाही, ना काल ना आज ना उद्या. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास स्वामी महाराजांवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा. मी स्वामींचा सच्चा भक्त असे टाईप करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. तुमचा आवाज नक्कीच स्वामींपर्यंत पोहोचणार. श्री स्वामी समर्थ.